नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy farm Solapur. ह्या दोन म्हशी चालले आहेत, त्या शेतकऱ्याशी आपण बोलूया. नमस्कार दादा, कुठून आलात आपण?
नमस्कार. गांजूर, आष्टामोड, चाकूर तालुका.
अच्छा, अं, कधी आला होता तुम्ही?
अं, काल आलतो आम्ही सकाळी.
संध्याकाळी आलताय.
हां काल हां सकाळ.
संध्याकाळचं मिल्किंग बघून, सकाळचं मिल्किंग बघून ह्या दोन पैसे पसंत केलेत.
हो हो हो.
अं, इथला व्यवहार वगैरे कसं वाटलं तुम्हाला?
चांगला चांगला, अतिशय चांगला चांगला, नंबर एक वाटला.
अतिशय चांगलं वाटलं. अं, व्यवहारामध्ये काही अडचण आली का तुम्हाला?
नाही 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 काय.
म्हणजे तुम्ही ज्या क- पसंत केल्या त्याचं दूध दाखवून तुम्हाला व्यवस्थित रेटमध्ये दिलं का?
हो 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 हो. रात्रीचं दूध दूध बघितलं, सकाळचं बघितलं आणि मग पुन्हा व्यवहार केला आणि आता घेऊन चाललो आहे.
हां, आता घेऊन चालले.
हां.
अं, बाकी गोष्टी काय सांगू इच्छितो की हरियाणा म्हशीपासून तुम्ही सुरुवात करताय.
नंबर एक क्वालिटी तर नंबर एक दिसायली आता. आता आपण पहिल्या वेळेस घेतले, सुरुवात केली.
हां, अच्छा, सुरुवात केली. हां,
आता ते गे जाऊन बघितल्यावर आपला त्याचा रिझल्ट चांगला आणि त्याच्यावर हां हे वाढवणार.
जसा रिझल्ट मिळतो त्याच्यावर तुम्ही परत वाढवणार आहे. ठीक आहे शेतकऱ्यांना, तुम्ही अं, एवढं लांबून आलात म्हशी खरेदी करण्यासाठी, अं, हरियाणाच्या मुर्रापासून तुम्ही सुरुवात करत आहे. अं, आमच्या गोट्याला व्हिजिट केल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
नाही.